अरे तुम्ही सांगा ना आम्हाला 10 वर्षाचा पाहिजे, एका वर्षाचा पाहिजे तर तुम्ही सांगता डॉक्युमेंट हे आणा, आम्ही आणतो. साला आम्ही 15-20 किलोमीटर दुरून येतो इथं.
कुठचे हो तुम्ही?
आम्ही कारल्याचे.
तुम्हीच सांगितलं ह्या ना त्या ना, आम्ही
एक नाही दोन नाही तीनदा झालं चक्रा झाला. पहिले 31चा नाही पाहिजे, 21चा आणला, 21चा नाही पाहिजे, आता सही शिक्के आणा. आता कुठून आणा तुम्ही सांगा आम्हाला, लिहून द्या स्टॅम्प पेपर, एवढं डॉक्युमेंट आणा, आम्ही आणतो एवढं डॉक्युमेंट.
मजुऱ्यापासून राहिलं कोणी सांगून द्या नाही तर मग.
जमत असून ते सांगून द्या. तर फोकणीच्या तहसीलदारापाशी गेलो तर तोय जाग्यावर नाही आहे, मागं गेलो तर आम्हाला काही करावं लागत नाही म्हणे, वेंडर आम्हाला कोणीच काही नाही म्हणे आमचेवाले म्हणे.
मसोबत नको बोलू इतकं जोरानं. मी नव्हतो, मला थोडं दिले.
अरे पण 100 रुपये दिले आहे ना तुम्हाला. तुम्ही मला इथून त्या माणसापर्यंत नेलं, मान्य आहे? तो माणूस त्या कॅबिनमध्ये होता, मान्य आहे?
कोणच्या?
मी दाखवतो ना त्याची सीट कुठे आहे तर चला ना, या ना दाखवतो ना, या या मग मागे या.
चाल ना तर.
दाखवतो मी. चालेल 5 रुपयाचे स्टॅम्प 50 रुपये लिखू राहिले, 50 रुपये तुम्ही 500 लिखता. अरे ते धंदा चांगला आला. आपण आता जीवार आले तुमच्यावाल्या.
मला माहित नाही काही नाही, मी
अरे आता जीवार मग, अरे मग 100 रुपये द्या मग, मग 100 द्या ना.
मी घेतलंच नाही, तुम्ही कुठून देणार आहे?
अरे मी त्या दिवशी तिथून इथं आलो, मान्य आहे तुम्हाला? तुम्ही मला सोबत नेलं डॉक्युमेंट त्या माणसापर्यंत तिथं नेलं, कॅबिनमध्ये नेलं, कॅबिनमध्ये तुम्ही त्या माणसानं डॉक्युमेंट काय लिहिलं ते लिहिलं, मग 100 रुपये. अरे होय तिकडे. अरे मी तर होतोच.
मी नव्हतो ना.
अरे मी का खोटं बोलणार तुमच्यापाशी येऊन?
मी किती दिवस नव्हतो?
अरे 8 नाही 15 दिवस महिना झाला असेल या गोष्टीले, ते जाऊ द्या तुम्ही.
तुमचं लावून द्यायला
फालतूचा काय लावू मी? अरे तुमची कामं होत नसेल ना, वंडर पण करायचे तर बंद करणार ढोपटी मला फेकणार आहे हे फेकणार आहे.
नाही होत माझ्या.
धनराज राऊत काय आमचं खरेदी विक्री काय बक्षीस पत्र बंद करणार तुम्ही. अरे 3 दिवस 3-4 वेळा आलो.
मला माहित नाही.
अरे माहीत कसं नाही तुम्हाला? काऊन माहीत नाही आहे? कुठे गेलं तुमचं डिपार्टमेंट? कुठं आहे? इच्छा कंप्लीट अथॉरिटी कुठे तुमचीवाली?
जा ना.
साला वेळेवर काम नाही करत, पैसे घेता. आणि फुकट नाही म्हणत तुम्हाला, पैसे घ्या ना. 100चे नाही 200 पैसे घ्या तुम्ही, 200 रुपये घ्या, पण काम कर ना. अरे माझ्यासारखे किती पडले आहे इथं, बुटे बाटे म्हातारे जवान आहे इथं.
हा.
हा अरे ठेका दुकान बंद करणार आहे, ठेका ठेक्याचं हे नका देऊ आम्हाला, तुम्ही ठेका घेऊन म्हटला काय? आम्ही कोणाला 100 रुपये आमचं घामाचे म्हटलं 100 रुपये.
अरे मला माहीतच नाही, तुम्ही काय करणार आहे?
हा अरे कशी गोष्ट माहित नाही काका तुम्हाला, कशी गोष्ट माहित नाही आहे? आम्ही डायरेक्ट तुमच्यापाशी कशी येणार आहे का आमचं काम करून द्या म्हणून? हा कसं म्हणणार?
तुम्ही कोणा दिले त्याला मग
अरे तुम्ही मला इथून नेलं, तुमच्या मागं मी आलो, आम्हाला काय माहिती इथं कसं आहे तर सांगा आम्हाला कसं माहित, कसं लक्ष राहणार नाही?
अजून एक महिन्यानं लक्षातच राहते.
पैसे घ्यायचे ते 100 तुम्हाला आठवण राहते ना, 100च आठवण आहे तुम्हाला. हा तुम्ही डॉक्युमेंट सांगता ते आणतो, आम्हाला लिहून लिहून द्या 100 स्टॅम्पवर हे डॉक्युमेंट आणा म्हणून. तुम्ही साले आम्हाला पद्धतशीर सांगत नाही डॉक्युमेंट. आता पटवाऱ्याचा आणा, पटवाऱ्याच कुठून आणू आम्ही? पहिले सांगितलं असतं आम्हाला पटवाऱ्याचा आणा म्हणून. झक मारायला आलो असतो इथं आम्ही.
आवाज नको करू.
आवाज काय नका करू. 100 घेतल्या दबेला आहे, 100 घेतल्या दबेला आहे आमचे, ह्या सामान्य जनतेचे दबेला आहे तुम्ही साले हो.
काय बाबेला तिकडे आपलं 2 मिनिटं फक्त भंगण करू.
भनभनच करते होय. मी पोलीस कंप्लेंट करतो, पोलीस कंप्लेंट करतो ना.
करून दे.
चल जाऊ दे.
ते पकडायचे ते.
भनभन कसं करणार नाही? अरे तुम्ही सांगा आम्हाला, सामान्य जनता इथं बसली आहे, किती बसली आहे इथं पाहून घ्या तुम्ही. कारल्याचा ना कारल्याचा
आम्ही
कोणा घेतला? तुम्हीच आम्हाला नेलं. हे जनता पाय किती पब्लिक आहे इथं. हा
हा पकडायचं.
कोणा? अरे तुम्ही आम्हाला तिथं नेलं, कॅबिन मध्ये नेलं, तिथं 5-10 मिनिटं थांबवलं आम्हाला. आम्ही काय गांड कसं करू काय? गांड कसं करू काय इथं आम्ही? चुपच राह तुम्ही. एक वेळा ठीक आहे, दोन वेळा ठीक आहे, चला आम्ही 4-5
आलोच नाही. ऐकूच नाही.
कसं ऐक ना. अरे तुम्ही काय म्हणे पहिले एका वर्षाचा आणा, आम्ही आणला एका वर्षाचा, आता 3 वर्षाचा आणा. काय झक मारू तिथं आम्ही 3 वर्षाचा आणू?
आवाज कमी करणार.
कसा आवाज कमी करू? अरे तुम्ही सांग ना आम्हाला, सामान्य जनतेला तुम्ही सांग ना का एका वर्षाचा एवढी व्हॅलिडिटी असली पाहिजे, प्रमाणपत्र आण बनवून आहे आरोग्यपत्र.
भाऊ येऊन जाईल.
अरे दादा येऊ द्या, भवनी साहेब येऊ द्या. सामान्य जनता किती त्रास उराला इथं माहिती आहे तुम्हाला? साला का?
मी नव्हतो तिकडे, तुम्हाला काय माहिती?
अरे मी म्हणतो ना बा तुम्ही होते म्हणून, मी म्हणतो तुम्ही होते म्हणून. हं?
चल ना, जाऊ दे. जाऊ दे.